नवरात्रीमध्ये मा दुर्गेची कृपा इतर दिवसांपेक्षा 1000 पटीने जास्त वाढते, म्हणून या काळात दुर्गादेवीची उपासना केल्याने माता आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. नवरात्रीच्या काळात देवी दुर्गा ही शक्ती स्वरूप आहे. दुर्गामातेची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात येणारे सर्व संकट टळतात. मातेचे पूजन केल्याने भक्तावर मातेचा विशेष आशीर्वादांचा वर्षाव होतो, तसेच व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जर तुम्हालाही मातेचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर नवरात्रीमध्ये दररोज पूजेदरम्यान दुर्गास्तोत्राचा पाठ करा. दुर्गास्तोत्र पठण केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. माता दुर्गेच्या कृपेने प्रत्येक कामात यश प्राप्त होते. याने शत्रूवर विजय प्राप्त करण्यासाठी मदत होते. जगाची माता दुर्गा देवीचा आशीर्वाद मिळविण्यासाठी तिला प्रसन्न करणे सर्वात महत्त्वाचे आहे. चांगले कर्म करणाऱ्या लोकांवर देवी माता लवकरच प्रसन्न होते. आदिशक्तीला प्रसन्न करण्यासाठी धार्मिक ग्रंथांमध्ये दुर्गास्तोत्राचा उल्लेख आहे. शिवाने लिहिलेल्या दुर्गास्तोत्राचे पठण करणे भक्तांसाठी अत्यंत लाभदायक असते. अशी पौराणिक मान्यता आहे की या स्तोत्राचे पठण केल्याने मातेचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. भक्तांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य प्राप्ती होते. दुर्गास्तोत्राची रचना कशी झाली तर ब्रह्मवैवर्त पुराणानुसार त्रिपुरासुराचा वध करताना भगवान शिव संकटात सापडले होते. अशा स्थितीत भगवान शिवांना शत्रूच्या तावडीत अडकलेले पाहून भगवान विष्णूंनी ब्रह्माजींना हे स्तोत्र सांगितले. यानंतर ब्रह्माजींनी हे स्तोत्र व त्याचा महिमा रणांगणात उपस्थित भगवान शिवांना सांगितला. त्यानंतर भगवान शिवाने या स्तोत्राचे पठण केले. भगवान शंकरापासून स्वतःला शुद्ध करताना त्यांनी हातात कुश घेऊन आचमन केले. त्यानंतर भगवान विष्णूचे ध्यान करून त्यानंतर दुर्गा मातेचे स्मरण केले. या कारणास्तव याला शिवाने लिहिलेले दुर्गा स्तोत्र म्हणतात. चला तर मग जाणून घेऊया दुर्गा स्तोत्र वाचनाचे भक्तांना काय फायदे होतात. दुर्गा स्तोत्राचे पठण केल्याने भक्ताला सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. दुर्गा स्तोत्र पठण केल्याने व्यक्तीचे मन शांत राहते आणि तो धीर धरतो. दुर्गा स्तोत्राचे पठण केल्याने व्यक्ती आपल्या शत्रूंवर विजय मिळवते. दुर्गा स्तोत्राचे पठण केल्याने ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत आहेत त्यांना दुर्गास्तोत्र पठणाचा विशेष लाभ होतो आणि त्यांच्या जीवनात आनंद येतो. त्यांच्या विवाहाच्या समस्या लवकर सुटतात. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे लोक दुर्गास्तोत्राचे पठण करून लवकर यश मिळवतात. संकटावर मात करण्याची ताकद मिळते. दुर्गास्तोत्र पठण केल्याने व्यवसाय आणि नोकरीत यश मिळते. दुर्गास्तोत्राचे पठण केल्याने समाजात आदर मानसन्मान वाढतो. परंतु जर तुम्हाला संकल्पयुक्त दुर्गा स्तोत्राचे पाठ करायचे असतील तर स्तोत्राचे पठण करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. यानंतर मातेच्या मूर्ती किंवा फोटोसमोर पूर्व दिशेला आसनावर बसावे. मातेची पूजा सुरू करण्यापूर्वी गणेशाची पूजा करून कलशाची स्थापना करावी. यानंतर मातेसमोर अगरबत्ती लावा. हातात लाल फुले, अक्षत आणि जल घेऊन दुर्गास्तोत्राचा संकल्प घ्या. दुर्गा स्तोत्राचे पठण सुरू करण्यापूर्वी आईला कपडे, मेकअपचे सामान, फळे आणि मिठाई अर्पण करा. दुर्गा स्तोत्राचे पठण केल्यानंतर दुर्गा देवीची आरती करा आणि पूजेदरम्यान झालेल्या चुकांची क्षमा मागावी. दुर्गास्तोत्र पठण करताना शरीर हलवू नका किंवा पायांना स्पर्श करू नका. दुर्गास्तोत्राचे पठण करताना मन आणि विचार शुद्ध ठेवावे. दुर्गास्तोत्र पठण करताना ब्रह्मचर्य पाळा. दुर्गास्तोत्राचे पठण करताना कणेर, धुरा आणि मंदार आईला अर्पण करू नये. अशा पद्धतीने दुर्गा स्तोत्राचे वाचन करावे. किंवा रोज देवपूजे दरम्यान तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हे स्तोत्राचे वाचन करू शकता. परंतु आता नवरात्री चालू आहे तर या काळामध्ये दुर्गा स्तोत्र वाचल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतील.